नमस्कार. कन्सल्टिंग करताना किंवा मग रोजच्या जीवनामध्ये अनेक व्यक्ती भेटतात, विशेष तरुण मुलं मुली भेटतात आणि ते सांगतात की आम्ही विचार खूप करतो आहे, आम्ही प्लॅनिंग खूप करतो आहे, पण त्या गोष्टी यशापर्यंत पोहोचत नाही किंवा आम्हाला हवं तसं सक्सेस मिळत नाही आहे. त्याचं काय कारण आहे? मी एकच सांगतो की अति प्लॅनिंग किंवा अति विचार करणं. होतं असं की आपण भरपूर विचार करतो, विचार करतो, विचार करतो, प्लॅनिंग करतो, पण ती गोष्ट प्रत्यक्षात आणण्यासाठी, त्यावर ॲक्शन करण्यासाठी, घेण्यासाठी आपण किती काम करतो? तर उत्तर येतं की नाही. एक सांगतो की जे आपल्याकडे सोर्स आहे, जे आपल्याकडे आहे, जो विचार माझ्या मनामध्ये आलेला आहे, त्या विचारावर अगदी छोट्या स्वरूपामध्ये ना आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे झालं असं की आपणही जेव्हा यूट्यूबचा प्रवास सुरू केला त्यावेळेला काय कॅमेरा नव्हता किंवा माईक नव्हता, लाईट्स नव्हते, काही नव्हतं. तर त्यावेळेला आपण करायचो असं की मोबाईलवरती, तो पण साधा मोबाईल होता, त्याच्यावरती शूटिंग करायला सुरुवात केली. त्याच्याही नंतर झालं असं की मग असं वाटायला लागलं की आपण फक्त ऑडिओ जे असतात, म्हणजे फक्त बॅकग्राऊंडला ऑडिओ आहे आणि चित्र वेगळं काहीतरी, असे व्हिडिओ आपण तयार करायला सुरुवात केली. ते हिंदीमध्ये आपण सुरू केलं. असं करता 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 हा प्रवास सुरू झाला. पण त्यावेळेला जर आम्ही असा विचार केला असता की आपण आधी सेटअप तयार करूया, मग आपण कॅमेरा घेऊया, मग चांगला माईक घेऊया आणि मग सुरुवात करूया, तर कदाचित ती सुरुवात झाली नसती, असं मला खरंच प्रामाणिकपणे वाटतं. तर यासाठी मला एक सांगायचं आहे की फक्त विचार करत बसू नका, ॲक्शन घ्या. त्या ॲक्शनमधूनच आपल्याला काम करण्याची एक उमेद मिळेल, आपण ते काम चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजे बघा ना की समजा धुक्याची वाट आहे, तर आपण धुकं क्लिअर होण्याची वाट नाही पाहत कधी. जर धुक्याचा रस्ता असेल तर आपण काय करतो की जिथपर्यंत दिसत आहे तिथपर्यंत आपण जातो आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला पुढचं दिसतं, मग अजून आपण पुढे जातो, अजून आपण पुढे जातो. अशा प्रकारे आपण तो रस्ता पार करत असतो. हेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये करायचं आहे. नाहीतर अनेक लोकं बघा की खूप मोठा सेटअप करतात, खूप इन्व्हेस्ट करतात, किंवा असे व्हिडिओ पण तुम्ही पाहिले असतील किंवा बातम्या ऐकल्या असतील की खूप मोठा सेटअप तयार केला आहे आणि रिझल्ट मिळाला नाही आणि ती लोकं नर्वस झाली. हेच आपल्या बाबतीत होऊ नये यासाठी जो विचार आपल्या मनामध्ये आलेला आहे तो विचार सर्वात अगोदर नोट डाऊन करा. मी तुम्हाला एक सांगतो की जर तुम्हाला रात्री 2:30-3 वाजता जर विचार आला तर तुम्ही एक नोट तयार करा, एक वही पेन घेऊन झोपा, किंवा आता मोबाईलमध्ये सोय आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो विचार लिहा. त्या विचाराबद्दल तुम्ही दुसऱ्या दिवशी अजून चिंतन करा. तुमच्या जवळचे कोणी आहेत का किंवा तुमचे कोणी पार्टनर आहेत का, त्यांच्याशी तुम्ही बोला. असं मला वाटतंय आपण करूया का, तर की ज्या वेळेला आपल्या डोक्यामध्ये विचार येतो त्यावेळेला युनिवर्स जे आहे ते आपल्याला तो मार्ग दाखवत असतं. आणि आपण त्या विचाराचाच फक्त विचार करत बसलो, अधिक प्लॅनिंग करत बसलो, अधिक सगळ्या गोष्टी जोडत बसलो, तर मला असं वाटतं की वेळ निघून जाते आणि आपल्या हातामध्ये काहीही राहत नाही. यासाठी फक्त विचार करत बसू नका, फक्त प्लॅनिंग करत बसू नका, ॲक्शन घ्या. कारण की प्रत्येक ॲक्शनच आपल्याला यशाकडे घेऊन जाणारी असते.
चुकलो तर आपल्याला अनुभव मिळणार आहे आणि जर बरोबर आलं तर यश मिळणार आहे आणि दोन्ही गोष्टी आपल्यासाठी गरजेच्या आहे. ज्यांनी ज्यांनी नवीन बिझनेस सुरू केले त्या सगळ्यांना लगेच यश मिळालं नाही. तुम्ही एखादा यशस्वी बिझनेसमन पहा, तुम्ही एखादा यशस्वी डिरेक्टर पहा, त्याला लगेच कुठली गोष्ट नाही मिळाली, त्याला काही ना काही प्रमाणामध्ये अपयश आलेलं आहे आणि ते आलंच पाहिजे. त्याशिवाय आपल्याला त्या क्षेत्रामधली पूर्ण माहिती मिळत नसते. यासाठी विचार करणं आजच थांबवा, जास्त प्लॅनिंग करणं आजच थांबवा आणि लगेच कामाला सुरुवात करा. तुमचं काम तुम्हाला 1000 पटीने करायचं असेल तर तुम्ही त्याची सुरुवात 0.1नीच करणं गरजेचं आहे आणि सुरुवात तिथूनच होत असते. मी 1% देखील म्हणत नाही आहे, 0.1 म्हणजे 0.1%पासूनच सुरुवात करायची आहे आणि मग ते आपल्याला 1000पर्यंत घेऊन जायचं आहे. हे जर केलं तर येणारा कालावधी यश आपला आहे आणि आपलंच असणार आहे. तुमच्या सगळ्यांना तुमच्या गोल्डन लाईफसाठी, तुमच्या सगळ्या स्वप्नांसाठी ऑल the best. आणि खरंच आपला प्रवास खूप सुंदर होणार आहे, कारण की आपले विचार, आपली मेहनत आणि आपण जे काही प्लॅनिंग करतो आहे याच्याबरोबर आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण ॲक्शन घेणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ अधिकाधिक पोहोचवा, कारण की पॉझिटिव्हिटी दिल्याने आणि वाटल्याने वाढत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करण्याचं कोणत्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. All the best.